रवींद्र वायकरांनी आता जे सांगितलं की जेल की भाजप हा पर्याय तर खरंतर सगळ्यांनाच होता मी असून देत राजन साळवी असून देत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेलेले राहिले आमदार असून देत खासदार असून देत किंवा सामान्य शिवसैनिक असून देत यांना या सगळ्या प्रक्रियेतनं जावं लागलं परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी यातले सगळे लोक कुठे बदलले नाहीत तर निश्चितपणे रवींद्र वायकर हे मोठ्या मोठ्या गोष्टी निश्चय सांगत होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर राहून त्यांनी अनेक पदं भूषवली परंतु आता मात्र गेले ते गेलेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी शिंदेबरोबर गेलेले आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जेव्हा प्रचाराला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या मतदारसंघातील जनता या मतदारसंघातील शिवसेने हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहे आणि मराठी माणूस आता मशालच या ठिकाणी विजयी करणार आहेत आणि त्यामुळे हे सानुभूती घेण्याचा प्रकार या ठिकाणी रवींद्र ऐकत करत आहेत परंतु त्यांना सहानभूती मिळणार नाही कारण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी निष्ठा आणि पक्ष बदललेला आहे स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी जनतेला वाऱ्यावर सोडलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मशालच या ठिकाणी विजय होईल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी